Shiv Sena Shinde गटाचे डहाणूचे पदाधिकारी अशोक धोडी मागील 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. डहाणू विधानसभा समन्वयक अशोक धोडी यांचं अपहरण झाल्याचं कुटुंबियांचा आरोप असून 8 दिवसांपासून पोलीस ठाण्यात फेऱ्या मारून देखील पोलिसांनी योग्य तपास सुरू न केल्याचं धोडी कुटुंबियांचा आरोप आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच अशोक धोडी यांच्या बेपत्ता झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. त्याचं अपहरण करण्यात आलं, यामागे काही घातपात आहे का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. अशोक धोडी हे गुजरात आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमावादांवर नेहमीच आक्रमक असायचे. त्यामुळे त्यांचे अपहरण करून धोडी यांना गुजरातमध्ये नेल्याचा संशय देखील धोडी कुटुंबियांकडून व्यक्त केला जातोय.
19 तारीखला माझे पती संध्याकाळी मुंबईला कामासाठी गेले होते गाडी घेऊन. दुसऱ्या दिवशी 20 तारीखला परतले, डहाणू रेल्वे स्टेशनला उतरले न गाडी घेऊन ते घोलवड बोंडी मार्गाने येत असताना ते मला फोन केला होता, भाजी बनवून ठेव काहीतरी असं करून फोन केला होता. नंतर फोन आलाच नाही, फोन बंद दाखवतं. तिकडूनच काहीतरी माझे नवऱ्याचे अपहरण झाले असं मला खात्री आहे. म्हणून मी नम्र विनंती करते का पोलीस साहेबांना कारवाई कठोर करावी, जे आरोपी असेल त्यांना.